या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. डॉक्टर श्री अजय पोन्नम विद्यारत्न पुरस्कारानं सन्मानित. राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन सोलापूर या संस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या दहा कर्तृत्ववान रत्नांचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम सीबीआयचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. यात अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक डॉक्टर श्री अजय पोन्नम यांचा विद्यारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर अजय पोन्नम हे शैक्षणिक क्षेत्राशी जोडले गेलेत. शैक्षणिक क्षेत्रात व्रतस्थपणे स्वतःला झोकून देत आपल्या कार्याचा ठसा त्यांनी उमटवलाय. तसेच समाजाप्रती असलेली त्यांची निष्ठा, प्रेम हे त्यांच्या विविध सामाजिक उपक्रमातून प्रतिबिंबित होत आहे. याबद्दल राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशननं त्यांच्या कार्याची दखल घेऊन विद्यारत्न पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. यावेळी अरिहंत परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी डॉक्टर श्री अजय पोन्नम यांचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.